स्वतःला रोखणे हे तपासाठी आवश्यक आहे. थोडक्यात उत्तम तप धर्म हा आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आणि सांसारिक बंधनातून मुक्त करण्यासाठी आत्मनियंत्रण आणि इच्छांचा त्याग करण्यावर भर दिला जातो. बघा, मार्गाचे दोन प्रकार आहेत, एक साधनाचा मार्ग आणि दुसरा साधनाचा मार्ग. साधनाचा मार्ग म्हणजे आराम आणि सोयीचा मार्ग आणि साधनाचा मार्ग म्हणजे स्वतंत्र तपचार्या मार्ग. भारतीय संस्कृतीचे धर्मांचे वर्णन साधनांनी भरलेलं नसून साधनेने भरलेलं आहे असे केले आहे. येथे योग आणि त्यागाचे स्थान आहे, भोगाचे नाही. संपूर्ण जग सांसारिक सुखामध्ये रमलेले आहे. इथे सांसारिक सुखापासून अलिप्तता आणि आत्मप्राप्ती अत्यंत दुर्मिळ आहे. या उत्कटतेने भरलेल्या जगात अलिप्तता आणि तपस्या प्राप्त करणे खूप कठीण आहे. म्हणून तपस्या हे आत्मशुद्धतेचे अंतिम साधन आहे. जे काही केले जाते ते तपस्या असते. अशी तपस्या दोष दूर करते. सोन्याची शुद्धता तेव्हाच प्रकट होते जेव्हा ते अग्नीत तापवले जाते. खरं तर सोन्याच्या राखेची किंमत सोन्याच्या किमतीपेक्षा जास्त मानली जाते. याच याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा फळे उन्हात पिकतात तेव्हा ती गोड होतात. जेव्हा अग्नीत शिजवली जातात तेव्हा ते अन्न चविष्ट बनवले जाते. उन्हाळ्यात आगीत शिजवलेले भांडे उन्हाळ्यात आगीत शिजवलेले भांडे सर्वांची तहान भागवते. काळा कोळसा स्वच्छ आणि पांढरा करण्याचा एकच मार्ग तो म्हणजे अग्नीत जाळणे किंवा गरम करणे. जन्मापासून मृत्यूपर्यंत माणूस जन्मापासून मृत्यूपर्यंत माणूस आशा आणि निराशेतच जगतो. माणसाबद्दल असे म्हटले जाते की तो जन्माला येतो, रडत येतो, अपेक्षापेक्षा जगतो आणि निराशतेतच मरतो. अशा परिस्थितीत साधना आणि धर्माचा मार्ग हाच एकमेव मार्ग आहे जो आपले कल्याण करेल. बघा, याच्यावरती एक मी आता सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे. उत्तम तप. एक गाव होते आणि त्या गावात एक जंगल पण होते आणि त्या जंगलात एक महाराज मुनिराज तप करण्यासाठी आले होते. ते त्या जंगलात एका झाडाखाली तप करत बसले होते. बरेच दिवस गेले. त्या गावात एक मोठा श्रीमंत माणूस राहत असतो आणि त्या माणसाच्या मुलाचं लग्न असतं. श्रीमंत माणसाच्या मुलाचं लग्न असतं. गावात जेवढे लोक असतात त्या सगळ्यांना आमंत्रित केलेलं असतं जेवणासाठी. मग तो माणूस म्हणतो, श्रीमंत माणूस म्हणतो की जंगलात महाराज पण आले, त्यांनाही जेवणासाठी आमंत्रित करावं. मग तो त्या महाराजांना जेवणासाठी, लग्नाच्या जेवणासाठी आमंत्रित करण्यासाठी जंगलात येतो. जंगलात आल्यानंतर महाराजांना म्हणतो, महाराज उद्या माझ्या मुलाचं लग्न आहे आणि तुम्ही सुद्धा लग्नाला या आणि जेवण करण्यासाठी सुद्धा या. महाराज म्हणतात, अरे नाही मला जमायचं, पण खूप आग्रहास्तव महाराजांना हो म्हणावं लागलं. ते म्हणतात, ही एक मुलगी आहे, हिचं नाव आहे इच्छा, ह्या मुलीला तू घेऊन जा आणि तिला जेवण करून पाठवून दे. त्यावेळेस तो श्रीमंत माणूस म्हणतो, ही छोटी मुलगी आणि ही हिचं नाव इच्छा, बर चालतं, ही किती असं खाऊन खाणार आहे, एक दोन टायमिंगला म्हणजे पोटभर जेवेल आणि लगेच परत येईल, चालतंय. महाराजांनी सांगितलं एक अट आहे. ती मुलगी म्हणाली महाराजांना की मी जाते पण माझी एक अट आहे, माझी जर भूक नाही भागली तर मी ह्या श्रीमंत माणसाला खाणार. मग तो श्रीमंत माणूस म्हणतो, ही हिची भूक तर एवढी एवढी आणि मला कशी काय खाईल ती, बर चालते. मग शेवटी तो अहंकारी श्रीमंत माणूस म्हणतो चला, आणि तो त्या मुलीला घेऊन येतो. आल्यानंतर श्रीमंत माणसाने पाच ते दहा हजार लोकांचं अन्न जेवणासाठी केलेलं असतं. त्या मुलीला जेवायला बसवलं जातं. त्या मुलीला बघता बघता सगळे अन्न खाऊन टाकले, संपवून टाकले. मग तो माणूस घाबरला, श्रीमंत माणूस, आणि त्याने घरात जेवढी सामग्री असेल, साठा धान्याचा असेल, त्याचं त्यांना अन्न तयार करण्यास सांगितलं. बघता बघता त्या मुलीनं, त्या इच्छा नावाच्या मुलीनं तेही अन्न संपूर्ण खाल्लं. मग शेवटी त्या श्रीमंत माणसाला खूप भीती वाटली आणि तो काय करायला लागला, त्याच्या लक्षात आलं की आता ही पण मला खाणार. मग तो काय करतो, तिथून पळ पळतो, पळ काढतो, पण ती इच्छा नावाची मुलगी असते ती सुद्धा त्याच्या पाठीमागं धावते. पळत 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 त्याने गावभर चक्कर मारली. मग त्याच्या लक्षात आलं की आपण त्या महाराजांकडे परत रिटर्न जायला पाहिजे. मग तो मा-, श्रीमंत माणूस त्या महाराजाकडे जातो, म्हणतो महाराज महाराज मला वाचवा, ही मुलगी आता मला पण खाऊन टाकेल. महाराजांना बघताच ती इच्छा नावाची मुलगी तिथं जाग्यावरच थांबते. मुनिराज म्हणाले की तुला सुखी राहायचे असेल तर इच्छा कमी कर. ते म्हणाले की या इच्छेमुळे तू दुःखी आहेस, या व्यक्तीचं जेवण घेऊन या मुलीला शांत करणार होताच. अशाच प्रकारे प्रत्येक माणूस असाच विचार करतो की माझी इच्छा पूर्ण झाली तर मी सुखी होईल, पण ही इच्छा कधी पूर्ण होत नाही. म्हणूनच तुला तुझं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर इच्छा विरोधरूपी तप करून या इच्छांना कमी कमी करत संपवून टाक, तरच तुला शांती मिळेल आणि मोक्ष सुद्धा. इच्छा संपल्यानंतर तुला मोक्ष पण मिळेल. इच्छामुळे राग आणि द्वेष तयार होतो, जर इच्छा संपल्या तर मोक्ष मिळेल. अशा प्रकारे तपाचे महत्त्व सांगितले आहे.
आजचा सातवा धर्म उत्तम तप याविषयी माहिती उत्तम तप याविषयी माहिती आता ऐकलीच. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवते. धन्यवाद.